नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अनलकी जो झाडं आहेत ते कोणते आहेत. ही घरात लावल्याने तुमच्या घरामध्ये कधीही जो पैसा आहे तो घरात कधीही लावू नका. हा वेल नेहमी तुमचा जो खिसा आहे तो नेहमी रिकामा राहील आणि नवरा बायकोमध्ये कायम भांडणे होतील. तर असे कोणते झाडे आहे जे आपल्या घरामध्ये लावल्याने किंवा असे कोणता वेल आहे जो आपल्या घरामध्ये राहिल्याने आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही व आपल्या घरातील जो पैसा आहे तो बाहेर व्यर्थ कुठंतरी खर्च होतो. चला तर जाणून घेऊया कोणते झाडे आहेत ते. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार झाडं लावल्याने घरात सकारात्मकता राहत असते, परंतु वास्तुशास्त्रात अशी काही झाडं सांगण्यात आलेली आहेत ज्यामुळे घरावर आर्थिक संकट ओढावतं आणि घरात नकारात्मक ऊर्जा राहत असते. याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु वास्तुशास्त्रामध्ये असे काही झाडे आहे की हे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रामध्ये काही झाडं आणि वनस्पतीबद्दल सांगण्यात आलं आहे की जे घरात लावल्यास घरामध्ये सुखसमृद्धी कायम नांदते आणि पैसा घरामध्ये नेहमी खेळू लागतो. काही रोपं लावल्याने व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होत असतात आणि ग्रहदोषापासूनही तुम्हाला मुक्ती मिळत असते. ही झाडं घरात लावल्याने घरात सकारात्मकता आणि ऊर्जा जी आहे ती नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घराबाहेर निघून जात असते. परंतु वास्तुशास्त्रात अशा काही झाडाचाही उल्लेख करण्यात आलेला आहे जी झाडे घरात लावल्यास नकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होत असते. घरात न कळत कळत झालेल्या चुकीची झाडे लावल्यास त्याचे दुष्परिणाम तुम्हाला अशुभ परिणाम पाहायला मिळू शकतात. ही झाडं घरात लावल्याने आर्थिक अडचणी येत असतात, शिवाय तुमच्या आरोग्याच्या समस्याही वाढत असतात. चला तर जाणून घेऊया कोणते झाडे आहेत ते. व्हिडिओमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर जाणून घेऊया घरामध्ये चुकूनही लावू नका या भाजीचा वेल. आजकाल बहुतेक लोकांना घरातील बागकामाची आवड असते. त्यांना घरामध्ये भाज्या व फळांची झाड वेली लावायला खूप आवडत असतात. पण वास्तुशास्त्रानुसार काही भाज्याची झाडं घरात लावू नयेत. यात पहिलं नाव कारल्याचे वेलीचं येतं. घरामध्ये कारल्याची वेल जी आहे ते चुकूनही लावू नका. असं सांगितलं जातं की यामागचं भरपूर कारण आहे. तर नेमकं कारण कोणतं आहे ते जाणून घेऊयात. तर पहा, कारल्याची वेल लावल्याने दिसतात वाईट परिणाम.
कारलं हे कडू भाजी आहे आणि त्यातून निर्माण होणारी ऊर्जा देखील नकारात्मक असते. त्यामुळे वास्तुशास्त्रात घरात कधीही लावू नका कारल्याचा वेल असं म्हटलं गेलेलं आहे. हा वेल लावल्याने वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. वास्तुदोष निर्माण होऊ शकते आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये याचे दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळत असतात. घरामध्ये नेहमी राहील पैशाची कमी. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये कारल्याचं रोप लावल्याने घरावर आर्थिक संकट येते. घरात कारल्याचं रोप लावल्याने आपली आर्थिक स्थिती ढासळत असते. कर्जाशी संबंधित समस्यालाही आपल्याला समोर जावं लागतं. या सर्व गोष्टीमुळे घरातील सुखशांती भंग होत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. घरामध्ये कारल्याचं रोप लावल्याने माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. लक्ष्मीची नाराजी वाढल्याने तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तुम्हाला व्यवसायामध्ये आणि तुमच्या जी नोकरी आहे त्यामध्ये प्रगती होत नाही आणि तुमच्यावर भरपूर कर्ज देखील वाढत असतं. आरोग्यावरही होतो याचा दुष्परिणाम. कारल्याच्या रोपापासून निघणारी नकारात्मक ऊर्जा तुमच्या आरोग्यावरही परिणाम करू शकते. तुम्ही सतत आजारी पडू शकता किंवा जखमी देखील होऊ शकता. तुमच्या प्रतिष्ठेलाही पोहोचू शकतो धक्का. घरामध्ये कारल्याचं रोप लावल्याने एखाद्या व्यक्तीच्या मानसन्मानावरही परिणाम होऊ शकतो. तुमच्या प्रतिष्ठेलाही हानी पोहोचू शकते. समाजामध्ये आणि कामाच्या ठिकाणी काही कारणामुळे तुम्हाला याचा अपमान सहन करावा लागू शकतो. तुमच्याबद्दल काही अफवा पसरवल्या जाऊ शकतात. मग कारल्याची जे वेल आहे ते नेमके लावावे तरी कुठे? आता हा प्रश्नही अनेकांच्या मनात येत असेल की कारल्याचं रोप घरी लावता येत नसेल तर हे रोप नेमकं लावायचं तरी कुठे? तर पहा, कारल्याचा वेल हा घराबाहेर लावता येतो. जर तुमच्याकडे बांधकामासाठी किंवा जर तुमच्या शेजारी जागा असेल तर तिथे तुम्ही घराबाहेर बाग असेल किंवा छोटी रिकामी जमीन असेल तर तिथे तुम्ही कारल्याचं रोप लावू शकता. परंतु हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या दक्षिण दिशेला कधीच लावू नये. यामुळे घरातील सदस्य कधीच सुखी नसतात आणि घरामध्ये नेहमी कलहाचं वातावरण राहत असते. म्हणून तुम्ही चुकूनही हे जे रोप आहे ते घरामध्ये लावू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.